नमस्कार मित्रांनो, मी Maruti Kaldate या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आज आपण ही भरपूर प्रमाणात दिसत असलेली वनस्पती, ही वनस्पती आहे तरवड. कोणी त्याला तरवट म्हणतं, कोणी तरवड म्हणतं, कोणी तरवटी म्हणतं, कोणी तरवटी म्हणतं, अशा वेगवेगळ्या नावांनी ते ओळखली जाणारी ही वनस्पती पावसाळ्यामध्ये जास्त प्रमाणात आपल्याला रस्त्याच्या बाजूने उगून आलेली दिसत असते. याला अशा प्रकारच्या शेंगा लागतात. ही वनस्पती चार ते पाच फुटापर्यंत वाढलेली आपल्याला दिसते. ही लहान दिसत असली तरी ह्या वनस्पतीचे गुण खूप आहेत. आपण पाहतोय ही वनस्पती चार पाच फुटापर्यंतच वाढलेली आपल्याला दिसते आणि याचा पाला वरून असा हिरवा दिसतो आणि खालच्या बाजूनं मात्र थोडासा पांढरा दिसत असतो. याला फुलंसुद्धा येतात, अशी आपल्याला दिसतात, अशी पिवळी लहान फुलं येतात आणि पुढं याच फुलांच्या शेंगा होतात आणि या शेंगांमध्ये दाणे भरले जातात, ते पकी परिपक्व होतात आणि वाळल्यानंतर त्या बियांचा सुद्धा औषधामध्ये उपयोग होतो. मी तुम्हाला पुढं सांगणारच आहे. या तरवडाचा उपयोग म्हणजे त्वचा रोगावर आणि सूज आली तर त्याच्यावर ह्याचा पाला बांधतात, त्याच्यामुळं मग सूज उतरते आणि जखमा झाल्या असल्या तर त्या जखमावर ह्या पाल्याचा म्हणजे रस त्या जखमेवर लावला ती जखम लवकर भरून येते. त्याचबरोबर ह्या वनस्पतीच्या म्हणजे ह्या तरवडाच्या मुळ्या काढल्या आणि त्याचा जर काढा केला तयार आणि तो काढा आपण पिलो तर आपल्या शरीरात जी उष्णता असते ती निघून जाते. त्याचबरोबर पोट साफ होतं. पोटातले काही विकार असले म्हणजे काही आजार असले पोटाचे ते सुद्धा ह्याच्या रसामुळं काढ्यामुळं ते नष्ट होतात. काही ठिकाणी ह्या वनस्पतीच्या बियासुद्धा वापरात आणतात. त्या बियासुद्धा म्हणजे पोट साफ करण्यासाठी आणि पोटाचे विकार कमी करण्यासाठी वापरल्या जातात. तुमच्याकडे ही वनस्पती आढळतच असणार आहे, कारण हे सगळीकडे सापडते. तर हिला तुमच्याकडे काय म्हणतात आणि ह्याचे आणखी काही मी सांगितल्यापेक्षा काही वेगळे उपयोग आहेत का ते पण मला नक्की सांगा. आणि अशा वनस्पती दिसल्यानंतर त्याचे औषधी गुणधर्म ओळखून ते इतरांना सांगा आणि ह्या वनस्पती वापरत असताना आपण तज्ज्ञांचा सल्ला अवश्य घेतला पाहिजे. ही वनस्पती रस्त्याच्या कडेला किंवा पडीकरा माळरानामध्ये आपल्याला पाऊस पडल्यानंतर जास्त प्रमाणात आपल्याला आढळून येते. ते त्या पावसाळ्याच्या काळामध्ये ती जास्त उगवण होत असते आणि त्याच्यामुळे त्या पिरियडमध्ये आपल्याला ती वनस्पती जास्त दिसून येते. आणि ह्याची पिवळे अशी आकर्षक फुलं आपल्याला पिवळसर आपल्याला ती आकर्षण घेत असतात. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की सांगा आणि माझ्या Maruti Kaldate या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.